रोजच्या रोज जर का मोटिवेशनल राहणं सगळ्यात मोठी चॅलेंज वाटत असेल तर तुम्ही एकटेच नाही आहात. सध्या काय माहितीये का, डिमोटिवेटेड राहणं किंवा डिप्रेशन येणं, स्ट्रेस येणं या एवढ्या कॉमन गोष्टी झाल्यात ना की 100 पैकी 95% लोकांना सेल्फ मोटिवेशनची नितांत गरज आहे. आता सेल्फ मोटिवेटेड कसं राहायचं, तर सगळ्यात पहिल्यांदा स्वतःला बक्षिसं द्यायला सुरू करा छोट्या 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 अचिव्हमेंट्स नंतर. दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट ती म्हणजे आपण एखादं चांगलं काम केलं तर ते शेअर करा, कारण जसं आपण एखादा प्रॉब्लेम एखाद्या बरोबर शेअर करतो ना, त्याच पद्धतीने चांगल्या गोष्टी शेअर होणे तेवढंच जास्त इम्पॉर्टंट आहे. तिसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट ती म्हणजे आपल्या अवतीभोवती चांगल्या लोकांना प्लीज मेंटेन करून ठेवा, त्यांच्याशी कनेक्शन बिल्ड करा. आपण जो कंटेंट बघतोय ना तोही पॉझिटिव्ह ठेवा, कारण काय आपण जे बघतो तसेच आपले विचार होतात. प्लीज मोटिवेटेड राहणं फार अवघड नाहीये, हे सगळं तुमच्यापाशी येऊन थांबणार आहे. या 3 स्टेप्स फॉलो करा आणि रोजच्या रोज मोटिवेटेड राहा.